मंडळी, हे बघा, हे आपण पाहतोय हे पिंक कलरचं अनुभवता येणार नाही. अशी हिरवीगार वनराई ही आपल्याला फक्त कोकणात.
नमस्कार मंडळी, मी Sam Safarnama vlog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करतो. कसे आहेत मंडळी, बरे आहात ना? आता तुम्हाला एकंदर माहोल पाहिलं तर कळलंच असेल हा माहोल कुठला आहे. हा माहोल आहे कोकणातला, माझ्या गावचा, Ilane गावचा. सो अचानक भयानक प्लॅन झाला गावी येण्याचा, तर म्हटलं नवरात्र आहे तर का व्लॉग आपलं व्हायला नको. सो मंडळी, मी आलो आहे माझ्या कोकणात, माझ्या गावात. आणि आज आपल्या म्हणजे आता नवरात्र चालू झाल्यामुळे पूर्ण घटस्थापना ही घरामध्ये चालूच आहे. तर घरातील घटीदेव कशा पद्धतीने बसवतात, त्याची कशा पद्धतीने पूजा केली जाते, कशा माळा चढवतात, हे आपण आपल्या व्लॉगच्या माध्यमातून पाहणार आहोत. सो म्हणजे हा व्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे. प्रत्येकाने पहा, आपल्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोचवा. नवीन पिढी आहेत त्यांना कशी घटस्थापना होते हे माहिती नाही, तर त्यांच्यापर्यंत नक्कीच पोचवा, जेणेकरून भविष्यामध्ये जर आपल्यालाही घटीदेव बसवायचे असेल तर कशा पद्धतीने बसवलं तर हे ब्लॉगच्या माध्यमातून कळेल. आणि आज पहाटे चालू मी काव्या ट्रॅव्हल्सने, कल्पेश शिगवण यांच्या गाडीने. सो लवकरच आलो, थोडं आराम केला आणि आता फ्रेश वगैरे होऊन मस्तपैकी गावची चुलीवरची चहा पिऊन आता आपल्या देवाची कशा पद्धतीने पूजा होते हे ब्लॉगच्या माध्यमातून पाहूया. आता फ्रेश वगैरे झालं, आता मस्त की अमरदा आहे, त्याच्यानंतर मोठे आहे, माधवी वहिनी आहेत, भार्गवी आहेत. आम्ही सगळेजण आलो आहे मुंबईवरून देवाची पूजा करण्यासाठी. हे लोक ऑलरेडी अगोदर आले होते, मी आत्ता आलो आहे आज सकाळी. सो चला तर जाऊया आणि आपल्या देवाची कशा पद्धतीने पूजा होते हे पाहूया. त्याचबरोबर मंडळी, तुम्ही जर आपले चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने करून ठेवा. आपल्या अशा छान छान कंटेंट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा प्रयत्न आहे आणि तुम्ही त्या कंटेंटला भरभरून प्रेम देता त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला तर आपण आपल्या घटी स्थापनेच्या पूजेमध्ये सहभागी होऊया. हा बघा, आता कोकणामध्ये सकाळी पहाटेचं आंघोळी करण्यासाठी पाणी तापते. आपल्या कोकणामध्ये कितीही गॅस आले किंवा काही आलं तरी ही कोकणात चुलीवरती पाणी तापवण्याचं आणि जेवण करण्याची मजा काही वेगळीच आहे. आणि या चुलीवरचं जेवण एकदम कमाल असतं. आमच्या घराच्या पाठीमागची चूल आहे आणि ते आता पाणी तापवून ठेवलेलं आहे. चला तर आपण मंडळी आपल्या कोकणातील नवरात्रोत्सवाचा जी घटस्थापना होते, देवाची पूजा ते कशा पद्धतीने होते पाहूयात. हे अमरदादा आहे पुजारी आणि आज तिसरी माळा चढते. हे बघा, तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने कोकणात माळा चढवल्या जातात. 9 माळा असतात या प्रथेप्रमाणे प्रत्येक दिवशी 9 माळा चढत असतात. जसं जसं ज्यांना पॉसिबल होतं तसं तसं काही लोकं एका दिवसामध्ये करतात, काही लोकं 9 दिवस करतात. हे आता अमरदा पुजारी आहे, पहिल्यांदाच करतोय. आणि आपण हे पाहतोय आपल्या देवाची पूजा कशा पद्धतीने चालू आहे ते बघ. मुंबईवर गोंड्याची फुलं आणली आहेत. काल आमची पहिली माळ चढली.
आणि हे सगळे गोंड्याची फुलं वगैरे मुंबईवरून आणलेले आहेत हे. आणि आता एक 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 प्रथेप्रमाणे पूजा चालू होते. हे माळ चढवल्यात आणि हे नारळ ठेवलेला घट म्हणतात. या घटावरती 9 दिवस 9 माळा चढवल्या जातात. आणि अशा पद्धतीने हा आपल्या कोकणातील ग्रामदैवत त्याचबरोबर आपला कुलदैवत आहे, त्या कुलदैवतेची पूजा केली जाते. अमरदास पुजारी आहे.
देवपुंजा बस झाले, तिथं पडणार नाही, तिथं काय कोण हलवाय जाणार नाही. बस झाले, बस झाले, दोरा सोड खाली. त्याच्या बाजूला हे दुसरे चार मारल्या केले, म्हणजे आपण आपल्या मनाला माहिती आज का चार केल्यावर आता उद्यानाचाच दिवस आहे, परवाना मग एवढ्या मला कुठं ओवायचे आपण, समजलं? आता लोक घट बसवतात ना, त्या दिवशी 9 माला पुऱ्या घालतात. जर उठबस करायचं असेल तर मग 9-10 माला पुऱ्या वावतात आणि मग तेवढ्या त्या काढायच्या.
परत काढायच्या
त्या का देव पुंजायचा हे बघ, देवाचा शिकाय गेला, तेवढ्या त्या माला काढायच्या आणि परत तो देव उचलायचा.
सत्य
त्या दिवशी घट उठबस करता ना, त्या दिवशी लय म्हणून 2 दिवस बसवलेलं परवडतं. आणि तेवढा तो काढून परत तो देव पुंजायचा, त्या घटाचा निवद उचलायचा, हे घे तेवढा परत निवद उचलून निवद करायचा, पोळ्या बनवायच्या आणि तो निवद अख्खा दिवस जातं घट उठवाय.
हो ना.
आणि उठबस एक दिवस बसून दुसऱ्या दिवशी उठला तरी पण एवढी तकलीफ नाही होत, पण उठबस करायचा असेल तर लई तकलीफ होते. मग एवढ्या माला वावा, तेवढ्या माला त्या बांधा, परत तेवढ्या त्या सोडा. मग
आता किती माळ आपल्या चढल्या टोटल? 5 ना?
हां,
5 माळ चढल्या ना आपल्या आता देवावरती?
खऱ्या 4 चालल्या, पण मी आज म्हणजे 6 माला झाल्या.
हां, आपल्या 6 झाल्या आता.
कारण उद्याचा दिवस.
मग आता 6वी लावेल, आता 5 लावल्यात. हां, आता 6वी.
हां, 5 6वी. त्या गोंड्यांच्या माला म्हणून जड आहेत. अशा एके ठिकाणी बांधिता म्हणजे जाऊ दे, आता उद्या बांधशील ना. ते काढलेले आहेत ना त्या पिशवीत आता हवे.
कुठनं आली? तर मी तू फुलं आणली होतीस ना? किती?
मिक्स. आता आतमध्ये आपल्या देवाची पूजा झालेली आहे. आता आपण तुळशीची पूजा करतोय. तुळशीची पूजा झाल्यानंतर मग पुन्हा एकदा आपण आपल्या देवाकडे जाऊ. त्याच्यानंतर मग पुढे नैवेद्य वगैरे दाखवतील. आणि आपण आता हा आजूबाजूचा परिसर पाहतोय. पावसाळ्यानंतर कोकणातली सौंदर्यसृष्टी आपल्याला पाहायला मिळते आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून. कौलारू घरं आणि घरासमोर असणारं तुळशीचं वृंदावन हे काही एक विलोभनीयच कोकणात आपल्याला पाहायला मिळते.
हां, आपल्या देवाची परंपरा आहे ती. आपण
कसं आहे ना, कोकणामध्ये पावसाळ्यामध्ये जी हिरवीगार वनराई असते ना, ही हिरवीगार वनराई आपण जरी परदेशातही गेलात फिरायला तरी ही वनराई आपल्याला अनुभवता येणार नाही. अशी हिरवीगार वनराई ही आपल्याला फक्त कोकणातच अनुभवायला मिळते. आपण एकंदर संपूर्ण परिसरात पाहिलं तर हिरवीगार वनराई आणि निळाशुभ्र आकाश आपल्याला पाहायला मिळतं आणि त्याच्यामध्ये टुमदार असं कोकणातील कौलारू घर, आहा लाजवाब. यापेक्षा पिकनिक स्पॉट म्हणून एक मनाला शांती देणारे ठिकाण कोकणाशिवाय असू शकत नाही. हे बघा. संकेश कुठे आहेस? कधी आलास? अच्छा, बघा हे घर आणि घराच्या आजूबाजूचा सुंदर असा परिसर आपल्या ब्लॉगच्या माध्यमात तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय.
आधी पहिला हळद पिंजर टाकलीस, आधी तो टाकायचा, नंतर तांदूळ टाकायचा आणि लास्टला फुल टाकायचा. कुठं पण पहिला हळद पिंजर टाकायची. गुलाल नाही टाकला, हबीर नाही टाकलास तरी चालेल. देव आपला चुकला पाकला पोटात घेतोय. फक्त श्रद्धा मनात करायची देवाची. हा झाला ना, तर तिकडं पूजा करायची, ते गणपतीची पूजा करून टाक. हा घे तिकडं फुलाचा आंबा.
मंडई, हे बघा, हे आपण पाहतोय हे पिंक कलरचं फूल आहे, हे चिरड्याचं फूल आहे. हे आपल्या गणपतीमध्ये किंवा नवरात्रीमध्ये ह्या सणाला उपयोग होतो. लहान असताना आमच्या अंगणात भरपूर असायचे, पण आता अंगण सिमेंटचं झालं, त्याच्यामुळे मग चिरड्याची फुलं कमी प्रमाणात दिसून येतात, पण अजूनही आहे. ते बघा, लाल फुल आहे, चिरड्याचं लाल फुल. हे प्रामुख्याने पावसाळ्यात आपल्याला पाहायला मिळतात घराच्या बाजूला. हे बघा, आता घराच्या बाजूलाच होतं तर म्हटलं तुम्हाला पण सांगू चिरड्याचा फूल कशा पद्धतीने असतो ते, तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. हे बघा, देवाचे प्रसाद खा, देवाचे प्रसाद. ही का बोलतो अमरदा, देव केल्यास मस्त वाटलं.
हो, मस्त एकदम. फर्स्ट टाईम मी आलो आहे नवरात्रीला इकडे घटी बसवायला. तो एक्सपिरियन्स खूप खूप म्हणजे असं आपण बोलतात ना की असं वाटतं की खरंच हा हा आनंद परत परत मिळावा. हां, आपल्याला हे असं भाग्य लाभलं, असं वाटतं की दरवर्षी असं यावं की आपण पूजा करावी. आणि इकडचं जे वातावरण आहे खूप सुंदर, म्हणजे असं बोलतात ना की असं असं वाटतंय की खूप काही असं खूप स्वतः एक मनाला सॅटिस्फॅक्शन होतं, रिलीफ लाईफ.
चला तर आपण आता प्रसाद खाऊया देवाचे. आता आपण प्रसाद खाल्ली आणि आता आपलं देव पूजन झालेलं आहे. I hope मंडळी तुम्हाला हा घटस्थापनेचा ब्लॉग आवडला असेल. खरंच छान वाटलं पूजा केल्यानंतर, आरती केल्यानंतर देवाची छान वाटलं. एकंदर प्रसन्न वातावरण होतं आणि गावी आल्यानंतर आपल्या देवाची पूजा केल्यास छानच वाटतं. सो मंडळी, हा ब्लॉग मी इथेच थांबवतो. पुन्हा एकदा भेटू नवीन विषय घेऊन नवीन चर्चा करण्यासाठी. तोपर्यंत tata, bye bye, take care, काळजी घ्या. आपलं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, कमेंट करायला विसरू नका. चलो बाय बाय.